हे केवळ मनोरंजन नव्हे, ही महाराष्ट्राची लोकसंस्कृती आहे. हे आहे आत्मरंजन, एंटरटेनमेंट फॉर the soul. इथे कोणीही सुपरस्टार सेलिब्रिटी नाही. दिवसभर जगण्याच्या रंगमंचावर कष्टाचा घाम गाळणारा मातीतला माणूस रात्र झाली की रंगांचा पेटारा उघडतो, चेहऱ्यावर रंग चढवतो. रंगदेवतेला अभिवादन करून आयुष्याच्या दुसऱ्या अंकात तो प्रवेश करतो, तेव्हा त्याच्यातला कलाकार संचारतो. इथली लाइटिंग, म्युझिक, स्टेज सगळं अगदी साधेपणातलं सादगीपूर्ण सौंदर्य. हे सगळं बघताना, ऐकताना मन तल्लीन होतं. भौतिक जगातून एका आध्यात्मिक.